मैत्रिणींनो, मी कुंकू लावलेलं आहे अशा पद्धतीने, ते इग्नोर करा, परंतु जे मी सांगते ते मात्र इग्नोर करू नका. महिलांच्या बाबतीत काय होतं माहिती आहे का? लग्न झाल्यानंतर, मुलं बाळं झाल्यानंतर आपण आपलं घर, संसार, नवरा, मुलं इतकं व्यस्त होऊन जातो की आपले जे जवळचे लोकं असतात, आई, बहीण, भावजया, मैत्रिणी, त्यांच्याशी बोलायलाही आपल्याला टाईम मिळत नाही. आणि पुढे जाऊन काय होतं माहिती आहे का? मुलं मोठे झाले, त्यांचं विश्व वेगळंच असतं, ते त्यांच्या त्यांच्या विश्वात बिझी असतात आणि त्यावेळेस मग आपल्याला खूप एकटं एकटं वाटू शकतं. आणि मग कधी कोणाला फोन आपण करत नव्हतो, कधी चौकशी करत नव्हतो आणि अचानक ते करायचं, मग कसं करायचं? त्याच्यामुळे ती सवय मोडू द्यायची नाही. तर आपण आपल्या घर संसारात, मुलाबाळांमध्ये किती बिझी असलो तरी वेळात वेळ काढून आपली आई असेल, आपली बहिणी असेल, आपल्या मैत्रिणी असेल किंवा जाव ननंद असेल, जर आपले त्यांचे चांगले रिलेशन असेल तर नक्कीच सगळ्यांशी कॉल करून गप्पा मारल्या पाहिजे, त्यांची चौकशी केली पाहिजे. म्हणजे आपल्याला पुढे जाऊन काही त्रास होणार नाही, एकटं एकटं वाटणार नाही, बरोबर ना?